खानापूर आटपाडीत महायुतीचे 4 नेते आहेत. महाविकास आघाडीतील नेते त्यातील काहींना उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहेत. मी युवा नेते सुहास बाबर यांचा पैरा फेडण्यासाठी महाविकास आघाडीत यावं असा आग्रह केलाय. त्यासाठी वरिष्ठांकडून काही सोडवणूक देखील केली आहे. मात्र ठाकरे गटाचे नेते प्रसिद्धीसाठी चुकीचे आरोप करत आहेत, अशी टीका खासदार विशाल पाटील यांनी पत्रकार बैठकीत केली. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. विशाल पाटील म्हणाले, खानापूर आटपाडीमध्ये महाविकास आघाडीकडे एकही चेहरा नाही. या संदर्भात काही वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली. महायुतीकडे 4 इच्छुक उमेदवार आहेत. त्यातील एकाला उमेदवारी देण्यासाठी आघाडीचे प्रयत्न नेते करत आहेत. पण माझा आग्रह आहे की युवा नेते सुहास बाबर यांनाच महाविकास आघाडीची उमेदवारी द्यायची, मग ती शिवसेना उद्धव ठाकरे गटाची असो किंवा काँग्रेसची. यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. तेच व्यासपीठावर मी बोललो होतो. मात्र त्याला स्वतःच्या सोयीसाठी कुणाचा विरोध असेल तर मी प्रयत्न थांबवतो. आघाडी धर्माची जबाबदारी सर्वांची आहे. केवळ टीव्हीवर चेहरा दिसावा आणि प्रसिद्धी मिळावी म्हणून कुणी काहीही बोलू नये, असा टोला खासदार विशाल पाटील यांनी ठाकरे गटाचे संजय विभुते यांना लगावला. ते पुढे म्हणाले, ओबीसी मेळाव्यासंदर्भात आमदार छगन भुजबळ, आमदार गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांच्याशी कोणतीही चर्चा झाली नव्हती. भाजपच्या संगीता खोत, विष्णू माने यांच्यासारखी काही भाजपचे लोक आले होते. मराठा ओबीसी वाद सांगलीत भडकवू नये म्हणून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांना घेऊ नये अशी भूमिका होती. पण याचा राजकीय सोयीचा अर्थ काढून काँग्रेस नेते आमदार विश्वजित कदम व मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. भाजप नेत्यांची ही राजकीय स्टंटबाजी आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणणाऱ्यांवर बोलावं. त्यांना विधानसभेचे वेध लागले. जतमध्ये कार्यक्षम काँग्रेस आमदार आहेत. त्यांना डॅमेज करण्यासाठी ते काँग्रेस विरोधात बोलत आहेत. ओबीसींबाबत मी चुकीचं बोललो होतं असं म्हणणाऱ्यांनी बिरोबाचा भंडारा उचलावा असं आव्हान विशाल पाटील यांनी दिलं. ते पुढे म्हणाले, राज्य शासनाच्या लॉजिस्टिक धोरणात सांगलीचा समावेश नाही. मिरज रेल्वे जंक्शन असताना सांगलीला डावलून कोल्हापूर इचलकरंजीचा समावेश होतो. तेथे भाजपचा एकही आमदार नाही. सांगली भाजपचे आमदार तर मिरजेत भाजपचे पालकमंत्री आहेत, तरीही सांगलीचं नाव नाही. माजी खासदार निवडणुकीपरते त्यावर बोलले. या अकार्यक्षम नेत्यांमुळे dry port, airport, logistic park सांगलीला मिळू शकलेला नाही, असा आरोप खासदार पाटील यांनी केला. मिरज तासगाव विटा फलटण व कराड पंढरपूर रेल्वे मार्ग होण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्याचा सर्वे देखील सुरू आहे. कोल्हापूर येथील विमानतळासंदर्भात नागरी विमान वाहतूक मंत्री राम नायडू व राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी चर्चा झाली आहे. लवकरच केंद्रीय पथक कोल्हापुरात येणार असल्याचं विशाल पाटील यांनी सांगितलं.